नमस्कार, मी कृष्णा कुडूक, G&K Realty Private लिमिटेडच्या माध्यमातून आपल्या समोर आहे. नेहमी आपण रिअल इस्टेट संदर्भामधले वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. तसंच आज देखील एक छानसा व्हिडिओ आणि छानसा टॉपिक सोबत मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर तो व्हिडिओ म्हणजे म्हाडा. काही दिवसापूर्वी म्हाडाची एक जाहिरात आलेली होती आणि त्या जाहिरातीची लास्ट दिवस होता फॉर्म भरण्याचा, तो म्हणजे 8 एप्रिल 5 वाजेपर्यंत टायमिंग होता. पण मात्र बराचसा प्रतिसाद न मिळाल्यामुळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी परत त्याचं जे काही ड्युरेशन आहे किंवा टाइम आहे तो तो एक्सटेंड केला आणि येणाऱ्या 30 मे पर्यंतची लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची. तर नक्कीच आपण प्रत्येकाने याचा फायदा घेतला पाहिजे. आपण पाहतो की मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जर का एखादा प्रॉपर्टी घ्यायची म्हटलं, म्हणजेच फ्लॅट 1 BHK, 2 BHK, तर खूप महाग जातं. पण मात्र म्हाडाने एक सुविधा दिलेली आहे. ती सुविधा म्हणजे मिनिमम, कमीत कमी दरामध्ये ही घरं उपलब्ध करून देत असते म्हाडा. या संदर्भामध्ये आपण या आधी देखील बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत की म्हाडा म्हणजे काय, त्याची काय प्रोसेस असते वगैरे वगैरे. तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ते व्हिडिओ देखील पाहू शकतात या आधीचे म्हाडाचे. आणि या संदर्भामध्ये आजचा जर व्हिडिओ आपण पाहिला तर ती म्हणजे जवळजवळ 4800 घराची सोडत फक्त पुणे विभागासाठी म्हाडाने ती आणलेली आहे. तर ती म्हणजे पुणे विभागामध्ये जसे की पाच जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यासाठी जवळजवळ 4800 घराची सोडत आणलेली आहे आणि त्याची जी लास्ट डेट आहे ती म्हणजे 30 मे आहे. तर आपण प्रत्येकाने या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि जर का काही अडचण येत असेल तर तुम्ही मला DM देखील करू शकतात. या संदर्भामध्ये आमच्याद्वारे देखील मदत होणार आहे फॉर्म भरण्यासाठी. तर नक्कीच तुम्ही मला DM करू शकतात आणि रिअल इस्टेट संदर्भामध्ये वेगवेगळ्या विषयासंदर्भामध्ये व्हिडिओ घेऊन यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्राम तसंच यूट्यूबवर देखील DM करू शकतात. आणि जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला माझ्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक आणि यूट्यूबवर देखील काही क्वेश्चन विचारून मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.